नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा सल्ला की आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% करा सोयाबीनची विक्री. हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सल्ला आहे की आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% करा सोयाबीनची विक्री, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी 100% फायदा. पण मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री का करावी आणि मे महिन्यात जर आपण सोयाबीनची विक्री केली तर खरंच आपला या ठिकाणी फायदा होणार काय, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा सल्ला की आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% करा सोयाबीनची विक्री, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. पण खरंच मे महिन्यात जर आपण देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री केली तर आपल्याला मे महिन्यात याचा फायदा होणार काय आणि असं काय घडणार आहे भविष्यामध्ये की ज्यामुळे आपल्याला मे महिन्यात सोयाबीनची विक्री 100% करावीच लागणार आहे. या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर.
सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची भाव पातळी ही $11.25 प्रति बुशेल्स इथपासून तर $12 प्रति बुशेल्स पर्यंत दिसत आहे. जाणकारांच्या मते मे महिन्यात खालच्या स्तरावरून जागतिक सोयाबीन दराला आधार मिळणार आहे. या आधारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला 31 मे पर्यंत $12.50 प्रति बुशेल्स पर्यंत किंवा त्याही पुढे जाताना दिसू शकतो. आता राहता राहिला प्रश्न याचा देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती परिणाम काय होणार, तर बघा, आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव वाढला म्हणजे देशात सुद्धा सोयाबीनचा भाव सुधारणार. शिवाय मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही अत्यंत कमी होणार आहे. यामुळे मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन सोयाबीनचा भाव सुरुवातीला 4600 पार आणि 31 मे पर्यंत 4800 पार जाण्याची इथं शक्यता दिसत आहे. आता मुख्य गोष्ट काय की ज्यावेळेस जून महिन्यात आपण सोयाबीन विक्रीसाठी काढतो, कारण पेरणीची लगबग असते, त्यावेळी त्या काळी मोठ्या प्रमाणात सोयाबीन बाजारात येते, म्हणून पेरणीच्या वेळी भाव उतरतो आणि भाव 4500च्याही खाली राहण्याची शक्यता आहे. म्हणून मायबाप कास्तकार बांधवांनो, पटलं तर तुम्ही या ठिकाणी घ्या, नाही पटलं सोडून द्या. पण माझा सल्ला आहे की मे महिन्यात जर आपण सोयाबीनची विक्री योग्य दरावरती केली तर आपला होईल या ठिकाणी 100% फायदा. याबद्दल आपलं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून कळवा. सोबतच मित्रांनो, भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.